हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या माझ्या नवीन ब्लॉगमध्ये मी रुपाली आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. माझ्या सर्व ताईंचं व मैत्रिणींचं आणि माझ्या सर्व यूट्यूब फॅमिलीचं मी स्वागत करत आहे. आणि प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक करत जा, सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब कर केल्यानंतर जर तुम्ही व्हिडिओ माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करसाल तर माझे व्हिडिओ आणखी बघायला तुम्हाला मिळतील. नवनवीन जे मी सुरुवातीला जे व्हिडिओ पाठवणार आहे ते तुम्हाला बघण्यासाठी सबस्क्राईब करणं आवश्यक आहे. कारण बरेच जण माझे व्हिडिओ बघतात पण सबस्क्राईबच करत नाही आणि व्हिडिओ बघण्याच्या नादात लाईक करायला पण विसरून जातात. तर प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि आजचा जो हा व्हिडिओ आहे तो आहे मी त्या दिवशी रविवारला मामा मामीसोबत जेव्हा नर्सरीमध्ये गेली होती, मामांनी भरपूर अशा कलमा घेतलेल्या आहेत नर्सरीतल्या, काही आंब्याच्या आणि फणसच्या आणि गुलाबाच्या वगैरे सर्व फुलांच्या आणि अशा शोच्या वगैरे सर्व कलमा घेतलेल्या आहेत, ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि ही नर्सरी आहे आमच्या घराच्या जवळच, म्हणजे चिलम छावणीमध्ये ही नर्सरी येते आणि चिलम छावणीमध्ये जी मस्जिद आहे ना तिथेच ही नर्सरी आहे. आणि भरपूर प्रकारचे तिथे छान छान रोपं आहेत, क्वालिटी खूप भरपूर आहे झाडांची आणि खूप सुंदर सुंदर आलेले आहे इथे आता कलमा. मला तर खूप आवडल्या, मला पण घ्यायच्या आहे पण मी सध्या काही घेणार नाही आहे कारण माझ्याकडे जागा नाही आहे लावायला. आणि बघू आपण थोड्या दिवसांनी, कारण प्रश्न आहे कुंड्यांमध्ये माती टाकण्याचा, तर इथे माती पण मिळत नाही आणि गावाकडे कसं इझिली शेतातली माती आम्ही घेऊन यायचो आणि झाडं लावायचो. आता इथे तर मातीचा प्रश्न आहे, तर जेव्हा पण मला माती मिळेल तेव्हा मी नक्की झाडं लावणार. आणि आपल्याला नर्सरी बघण्यासाठी माझा संपूर्ण व्हिडिओ बघा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग बघूया पुढचा व्हिडिओ.
फ्रायर ते त्याच्यामध्ये असं तेलात तेलातून तळलेले पदार्थ खायचं काम नाही. त्याच्यामध्ये असं बनवून ठेवून द्यायचे समोसे, त्यातच फ्राय होते.
हां,
भजे असे त्याच्यात बनवून ठेवायचे, त्यात त्यातलेच फ्राय होते.
तर मग आम्ही मार्केटमधून येऊन पोहोचलो इथे नर्सरीमध्ये. मार्केटमधला व्हिडिओ तर तुम्ही बघितलाच आहे काल, आणि हा आहे त्याच नंतरचा व्हिडिओ. तो व्हिडिओ मोठा होत होता म्हणून मी तुम्हाला आज दाखवत आहे हा दुसरा व्हिडिओ. तर इथे आहे नर्सरी, आमच्या घरापासून जवळच ही नर्सरी आहे. तर आम्ही इथे आलेलो आहोत. छान असे सुंदर सुंदर मस्तपैकी इथे छान कलमा आहे. हे बघा, हे विद्याचे झाडं वगैरे, आंब्याच्या कलमा, गुलाबाच्या कलमा आणि खूप प्रकारचे व्हेरायटी आहे इथे झाडांच्या, भरपूर अशा सर्व छान नवीन नवीन पण झाडं आहे भरपूर. आणि तुम्हाला जे डोर आणि इनडोअर जे कलमा लागतात त्या सर्व प्रकारच्या कलमा इथे मिळून जातात. तर आम्ही सर्वात आधी ही नर्सरी फिरलो, पूर्ण नर्सरीमध्ये बघितल्या कोणकोणते झाडं आहे आणि कोणकोणते घ्यायचे आहे मामाला. तर मामांनी भरपूर अशा कलमा घेतलेल्या आहे इथे. हे बघा, हे आहे जास्वंदाचं झाड, किती सुंदर फुल दिसत आहे गुलाबी कलरचं. इकडे आहे रबर प्लांट वगैरे. आणि मला ज्या ज्या झाडांचे नावं येतात ते ते मी तुम्हाला सांगत आहे, कारण मला बऱ्याच झाडांचे नावे माहीत नाही आहे. तर इथे लिंबूचे पण छान असे झाडं होते आणि एकदम छोटंसं झाड होतं लिंबूचं, जे आपण कुंडीमध्ये लावू शकतो आणि कुंडीमध्येच त्याला लिंबू पण येतात. तर ते पण झाड होतं. आणि इथे हे शोचे झाडं आहे, आपण म्हणजे अशा कंपाऊंडला वगैरे जेव्हा आपल्याला लावायचे असतात शोकरिता ते पण आहे. आणि इथे हे बघा, हे किती सुंदर असं झाड आहे, किती सुंदर पिवळं फूल आहे झाडाला, याचा वेल तयार होतो. इकडे रातराणी, चाफा, जाई, जुई सर्व प्रकारचे झाडं होते. आणि गुलाबांच्या याच्यामध्ये बघा किती छान छान कलर आहे, ऑरेंज कलर, गुलाबी कलर, पिवळा कलर, पांढरा कलर, लाल, कत्था असे वेगवेगळ्या प्रकारचे सर्व कलर आहे इथे मस्तपैकी. मला गुलाबाचे फुलं तर खूप आवडले, खूप सुंदर सुंदर कलमा आहे इथे गुलाबाच्या. हे बघा इथे छान असं ऑरेंज कलर किती सुंदर दिसत आहे. आणि त्यानंतर ह्याच बाजूला आहे आणखी शोचे झाडं. आणि ह्या नर्सरीमधले <clears throat> जे दादा होते ते आम्हाला असे दाखवत होते आणि झाडांचे नावं पण सांगत होते. तर आता इतके नावं तर माझ्या काही लक्षात नाही आहे. त्यांनी मग त्यांच्या हातानेच आम्हाला वेगवेगळ्या ज्या ज्या कलर आम्हाला पाहिजे होते त्या त्या कलरच्या कलमा बाजूला छान अशा ग्रोथ केलेल्या कलमा त्यांनी आम्हाला बाजूला काढून दिलेल्या आहे मस्तपैकी. हे बघा इथे मामा आणि मामाचा मुलगा नयन ह्या पण इथे झाडं बघत आहे. त्यांना त्यांच्या शेतामध्ये फार्म हाऊसमध्ये लावायला ह्या कलमा पाहिजे होत्या. छान अशी ग्रीनरी तयार करायची आहे त्यांना फार्म हाऊसमध्ये त्यांच्या शे शेतामध्ये. तर त्यांनी भरपूर अशा कलमा घेतलेल्या आहे इथे. हे बघा इथे एक रबर प्लांट, बांबू वगैरे बरेचसे आहे. आवळ्याचं पण झाड आहे इथं. आणि वडाच्या ज्या छोट्या छोट्या कलमा आहेत जगवलेल्या त्या पण होत्या. आणि हे बघा इथे छान असे छोट्या छोट्या गाडीवर ते बाहेर विकायला पण नेतात दारावर. आपल्याला ज्या घराजवळ पण आपल्या मिळून जातात आपल्याला अशा छान. आणि पावसाळा लागला की प्रत्येकाला झाडं लावण्याचा छंद असतो. प्रत्येकाच्या मनामध्ये एक हे असते की आपण पावसाळा लागला की हे झाड लावू, ते झाड लावू. तर आपल्याकडे जे शक्य असतात झाडं आपल्याला जे मिळतात ते आपण नक्कीच लावत असतो. तर तुम्हाला जर लागत असेल तर तुम्ही इथे आजूबाजूच्या एरियात राहत असाल तर तुम्ही नक्की इथे येऊन घ्या, तुम्हाला आवडणार. आणि खूप सुंदर सुंदर भरपूर व्हेरायटीमध्ये आहे इथे. हे बघा इथे बाजूला आंब्याचे पण झाड आहे. हे झाड कशाचं आहे, हे पण खूप सुंदर असं झाड आहे मस्तपैकी. इथे अरेगा पाम वगैरेचे पण झाड आहेत. आणि हे बघा, हे क्रिसमस ट्री आणि हे आहे हे नागफणी वगैरे भरपूर असे झाडं आहे इथे. खूप सुंदर सुंदर झाडं आहे बघा. पूर्ण नर्सरीचा मी तुम्हाला ह्या टूर करून देत आहे या व्हिडिओद्वारे. तर खूप सुंदर सुंदर असे झाडं आहेत, तुम्ही नक्की बघा, तुम्हाला आवडणार असे बघायला. आणि माझा संपूर्ण व्हिडिओ बघा, पूर्ण झाडं तुम्हाला इथे नर्सरीमध्ये मिळ मिळणार आहेत बघायला. हे आहे विद्येचं झाड, इथे विद्येचं झाड आहे आणि हे क्रिसमस ट्री आहे. आम्ही पण भरपूर झाडांची इथे माहिती घेतली. मामी, हे झाड ठेवणं चांगलं असते घरामध्ये, रबर प्लांट.
छोटा बोले तो ऐसा ही आएगा अगर।
हो का?
हाँ,
हम्म. इसके
एक ये बोलता है सपलेरा, सपलेरा बोलता है।
हा, एक ते हे छोट्या छोट्या पानाचं थांबा दाखवतो मी.
हे कशाचं आहे?
एक रबर प्लांट सांगितलंय जे तुम्हाला दाखवून मी ते तिकडे ते. आणि एक आहे हे बा, हे जे आहे की नाही असं झाड आहे ते, आणि त्याचे पानं जाडे आहे.
ऐसे ही फूल आएंगे इसका।
इसमें फुल आते हैं ना? ये हे पहा, छान दिसते.
अय, हे पाय.
हं? हे कोणते?
हे पाय ते मधातलं.
हो, ते छान, हे छान आहे.
हे पण याचे फुल किती मोठे मोठे. हो ना, हे छान वाटते असं इंडोर आहे का हे?
ये बॉन्साई बॉन्साई है।
मोसा आहे हा, मोसा. हे छान वाटते हे पहा आहे
आहे आहे का? हे छान वाटते.
ये दे दूँ
कसे खाली छान दिसतात असे ठेवायला.
एक ही
हे आहे ना तुमच्या दारेगा पामचे
ये देखो, ये
खत हे ते झाड नाही दिसून राहिलं मला इथं.
खाद है देंगे ना। ये सपलेरा बोल रहे थे, ये स्नेक्स प्लांट ये है।
शमीचं आहे मामी, शमीचं
हम्म.
स्नेक प्लांट आहे. हे आणले का?
कुठे आहे?
हे हे लावजा किचनमध्ये.
कुठेच नाही. हा हे.
रॉयल पाम है क्या? रॉयल पाम वो एडेनियम है सर।
आम्ही आपण असं कुंडीत लावायचं आणि याला असं तारानं बांधायचं. हे जसं तार बांधलं तसं तसं मस्त गुंडाळत जाते.
हाँ हाँ, जैसे बनाएंगे आप वैसे ही बनेगा।
याला जसा आकार दिला तसा आकार.
जेट जेट प्लांट बोलता है उसको, जेट प्लांट।
कोणचा?
गोल नीम का है ना, सुना क्या?
ठीक है, हम लगा रहे जरा जगह।
आणि हे आहे इथे इनडोअर झाडं जे आपण सावलीमध्ये लावतो ते झाडं इथे भरपूर आहे. खूप सुंदर सुंदर, हे पण खूप छान झाड आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये व्यवस्थित दिसत नसेल कारण हा व्हिडिओ लांबून घेतलेला आहे, कारण खूप असा चिखल होता तिथे नर्सरीमध्ये, ते जाणं येणं शक्य नव्हतं कारण लगातार पंधरा दिवस पाऊस सुरू होता, त्यामुळे पूर्ण नर्सरीमध्ये चिखल होता.
दिले.
झाले.
दीदी अजून पाहिजे.
डेढ़ सौ, सौ, डेढ़ सौ, डेढ़ सौ, दो सौ, तीन सौ, सात सौ, तीन सौ.
इथे दिशा बसलेली आहे. थकली माझी दिशा झाडाची शॉपिंग करू करू. तर मग हा होता माझा आजचा व्हिडिओ. आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. परत भेटूया उद्याच्या नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.